काश्मीरमध्ये सुरू असलेल्या कारवाईचं समर्थन विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी देखील केलेलं आहे. खरं तर जेव्हा 26/11 हल्ला झाला त्याचवेळी अशी कारवाई करायला हवी होती असं मत उज्ज्वल निकम यांनी व्यक्त केलंय.
दहशतवादाच्या विरोधामध्ये सध्या मोठी कारवाई सुरू आहे. भारतीय सैन्य ही कारवाई करत आहे. मात्र हे दहशतवादी मुंबई किंवा देशभरात अनेक त्यांनी दहशतवादी कारवाई केलेल्या आहेत. ह्या दहशतवाद्यांना न्यायालयात शिक्षा व्हावी यासाठी उज्ज्वल निकम सतत गेली अनेक वर्ष युक्तिवाद करत आहेत, आपली बाजू मांडत आहेत. आपल्यासोबत निकम सर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आज जी काही कारवाई सुरू आहे, गेल्या कालपासून आज जी काही कारवाई सुरू आहे त्याच्याबद्दल त्याची काय प्रतिक्रिया आहे आणि या दहशतवाद्यांना अशाच प्रकारे शिक्षा व्हायला पाहिजे का? सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की जी काही कारवाई सध्या सुरू आहे त्याच्याबद्दलची तुमची प्रतिक्रिया काय आहे?
भारतीय लष्कराला अभिमान वाटावा आणि प्रत्येक भारतीयाची छाती फुलून असावी अशी गौरवास्पद कामगिरी यात शंका नाही. आतापर्यंत भारत अशा रीतीने हल्ला करू शकेल का असा काही अपप्रचार काही दुष्ट व्यक्ती करत होत्या, परंतु या सर्वांना उत्तर आमच्या भारतीय हवाई दलाने दिलंय. आणि हे युद्ध नाही, परंतु अतिरेक्यांचा खात्मा करण्याकरता हवाई दलाची अचूक कामगिरी याचं हे वर्णन केलं पाहिजे. मी आपल्या भारतीय हवाई दलाचं आणि भारत सरकारचं खास अभिनंदन करेल. आणि राजकीय मुत्सद्यांबरोबरच भारतीय लष्कराने जो शांतपणा दाखवलेला आहे यालाही वाखाणण्यासारखं आहे. कृपया यात कोणी राजकारण करता कामा नये, कारण असं राजकारण करून आपण शत्रूला आयती संधी देत आहोत हे राजकारण्याने देखील लक्षात ठेवलं पाहिजे असं मला वाटतंय.
सर, ही जी घटना घडली आहे, ही जी ज्या पद्धतीनं ह्या दहशतवाद्यांचा खात्मा करायचा सगळा प्रयत्न सुरू आहे, भारतीय नागरिकांच्या, भारतीय लोकांच्या मनातलं हे सगळं सुरू आहे, त्यांच्या मनात हीच भावना असावी का?
प्रत्येक भारतीयाला हेच वाटत होतं की आम्हाला असे दहशतवादी किती दिवस त्रास देणार, या दहशतवाद्यांचे अड्डे जिथे आहेत तेच उद्ध्वस्त केले आणि आमच्या भारतीयांमध्ये जात धर्म याचा द्वेष पेरणारे ह्या अतिरेक्यांचे मास्टर ब्रेन हे भारताच्या बाहेरून या कारवाया करत होते, हे आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. 2008ला अजमल कसाबचा खरं म्हणजे त्यावेळेलाच अशी आपल्याला हालचाल करायला हवी होती, परंतु उशिरा का होईना, परंतु आज आपण ही कारवाई केलेली आहे आणि भारतीय म्हणून मला याचा सार्थ अभिमान आहे आणि प्रत्येक भारतीयाची देखील अभिमानाने गर्वाने मान फुलेल.
सर, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक घातपाताच्या सगळ्या घटना घडल्या, ह्या सगळ्या टेररिस्टनी घटना केल्या आहेत, पाकिस्तानी दहशतवादी त्याच्यामध्ये होते. ह्या विरोधामध्ये ह्या लोकांना जेव्हा अटक झाली, त्यानंतर जे सगळं प्रकरण जे कोर्टात आहे आणि ह्या सगळ्या दहशतवाद्यांना शिक्षा व्हावी म्हणून तुम्ही अनेक वर्ष सरकारची बाजू मांडताय सर, ह्या लोकांना शिक्षा देताना, ही सगळी प्रक्रिया करताना गेल्या 20 वर्षातला, गेल्या अनेक वर्षातला तुमचा अनुभव काय आहे?
पाकिस्तानला आपण यापूर्वी देखील अनेक पुरावे दिलेत की तुमच्या देशात दहशतवाद्यांना कसं खतपाणी घातलं जातं, तुमच्या देशातून दहशतवाद भारतात कशा प्रकारे निर्यात केला जातो, याचे अनेक पुरावे देऊनही पाकिस्तानच्या उलट्या बोंबा कायम होत्या. आणि ह्या पाकिस्तानला नेहमीच असं वाटत असे की आपण जे काही कृत्य करतो ते जगाला समजणार नाही. आणि म्हणून या परवाच्या कालच्या प्रकरणानंतर देखील, कालच्याच प्रकरणानंतर देखील संपूर्ण जगाने भारताच्या विरुद्ध कुठे ब्र काढलेले नाही. कारण संपूर्ण जगाची ही देखील खात्री झाली, प्रत्येक जगातील प्रगत राष्ट्राची गुप्तहेर संघटना आहे आणि या गुप्तहेर संघटनेने देखील त्यांच्या राष्ट्राला अवगत केलं होतं की भारतीय हवाई दलाने केलेली कामगिरी ही फक्त दहशतवादी विरुद्ध दहशतवादी, म्हणजे इस्रायललाही आपला हेवा वाटावा अशा प्रकारची आपण नेत्रदीपक कामगिरी केलेली आहे. आणि पाकिस्तानने यातून शहाणपणाचा मार्ग शिकला पाहिजे की पाकिस्तानची सामान्य जनता देखील यात भरडता कामा नये आणि म्हणून पाकिस्तानच्या जनतेने देखील सरकार आणि लष्कराला सांगितलं पाहिजे. पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयाने देखील पाकिस्तानच्या लष्कराला जाहीररित्या फटकारे दिले आहेत. पाकिस्तानच्या इस्लामाबाद सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितलंय की पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानचं पोलीस आणि नोकरशहा यांनी कुठल्याही प्रकारे राजकारणात हस्तक्षेप करता कामा नये. परंतु आता इम्रान खान या बाबतीत काय करतात हे बघणं मोठं उत्सुकतेचं ठरेल. आणि फ्रान्सने यापूर्वीच पाकिस्तानला सांगितलंय, अमेरिकेने देखील पाकिस्तानला सांगितलंय की मिलिटरी ॲक्शन घेण्याचा विचार सोडून द्या, परंतु तुमच्या देशात जे दहशतवाद्यांचे अड्डे आहेत ते अगोदर नाहीसे करा.
सर, या घटनेनंतर जो राजकारण देखील ढवळून निघालं सर, याच्याबद्दल काय सांगाल?
सध्या तरी सगळ्या राजकीय पक्षांनी भारत सरकारची या बाबतीत एक वाक्यता दाखवली आहे. काही मोजके लोक असतील की ज्यांना यात राजनीती करावीशी वाटत असेल, परंतु त्याचा काही उपयोग होणार नाही आणि कृपया राजकीय नेत्यांनी देखील यापासून दूर राहावं. कारण असं आहे की प्रत्येक भारतीयाचा सार्थ हा अभिमान आहे. आमच्या हवाई दलाचं, आमच्या लष्कराचं मनोधैर्य कुठेही कमी करता कामा नये हे करता लक्षात ठेवा. आपण जर असं केलं तर आपल्याला कुठलाही भारतीय माफ करणार नाही याची देखील त्यांनी खात्री बाळगावी.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
व्हिडिओ खंडूसह सुधाकर काश्यप, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा.